पर्यंत एका राज्यात नसलेलं स्कूल ऑफ गव्हर्नन्स, आमदार आणि खासदार हे जे आपण विधिमंडळातून आणि लोकसभेतून पाठवतो, ते आदर्श रामराज्य निर्माण करणारे व्हावेत, रावण राज्य नव्हे. ज्या पवित्र हेतूनी ज्या स्कूल ऑफ गव्हर्नन्सचा प्रारंभ झाला आणि त्याचंच सगळ्यात उत्तम आज रूढ झालेलं भारतातली एकमेवच अशी संस्था आहे जिच्यामध्ये कोणतंही पॉलिटिकल बॅकग्राऊंड ज्याला आपण म्हणतो किंवा राजकीय उद्दिष्ट, कोणत्याही एखाद्या पक्षाचा प्रचार हा न करता लोकसत्ता, लोकशाही, रामराज्य रूपाने आदर्श राबवली जावी आणि आदर्श संसद सदस्य आणि आदर्श विधायक हे आपल्याला भारताला देताना यावेत. म्हणून स्कूल ऑफ गव्हर्नन्स आणि भारतीय छात्र संसद वाक्याने मला याचं नामकरण करण्याचा हा सुंदर अवसर यांनी आणून दिला चालू करायची. मी म्हटलं परिषद या नावाला राजकीय बैठक आहे आणि विद्यार्थी परिषद एक नाव विशिष्ट राजकीय रंग आल्यामुळं अनेक ठिकाणी लोकांना घेणं अवघड व्हायला लागलं होतं. म्हणून राजकारण निरपेक्ष पण राजनीती सापेक्ष अशा प्रकारचं आदर्श संसद आणि आदर्श विधायक आपल्याला देशाला देता यावे म्हणून पहिल्यांदा स्कूल ऑफ गव्हर्नन्स आणि आता ही भारतीय छात्र संसद. आणि आता विषयांतर करत नाही, पहिल्यांदा भारतातल्या सगळ्या महिला विधायकांची आपण परिषद घेतली, त्याला नारी कल्याणकारिणी असं नाव दिलं. ही आपण आता जी परिषद घेतोय कोणत्याही राजकीय त्याला बैठक नाही, कोणत्याही एका विशिष्ट पक्षाचा त्याला पाया नाही, अशी राजकारण निरपेक्ष पण राजनीती सापेक्ष आदर्श राजनीतीची अशी आपली पाठशाळा गुरुकुल आणि एक दिवस ते विश्वविद्यालय स्वतंत्र होईल या विषयासाठी माझ्यासारख्याच्या 94 वर्षाच्या तरुणाची अपेक्षा आहे. आणि याच्या जन्माला कालापासून मी या ठिकाणी संबद्ध असल्यामुळं एक चांगलं लक्षण आहे. हा चांगला एक उदय होतोय क्षितिजावर राजकीय आणि हा सूर्यासारखा तळपत राहील आणि भारताला नव्हे सगळ्या जगाला एक विश्वैक्याची, विश्वकल्याणाची, विश्वशांतीची ज्याच्यातून एक आदर्श असा संदेश मिळेल या हेतूने आम्ही हे करतो.
धन्यवाद पंडितजी. आणि यानंतर या 13व्या भारतीय छात्र संसदेचे मुख्य समन्वयक आणि MIT world peace युनिव्हर्सिटीचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर रविकुमार चिटणीस सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
Thank you doctor Thorave. सर्वांना सप्रेम नमस्कार. भारतीय छात्र संसदचं हे 13वं वर्ष आहे आणि मी भाग्यवान आहे की सर्व 13 भारतीय छात्र संसदमध्ये मला काम करायला मिळालं. हे 13व्यांदा मी या स्टेजवरनं आपल्याशी संपर्क साधतोय. माझ्याबरोबरचे बरेचसे माझे सहकारी रिटायर झाले त्यावेळेला, 12 वर्ष एकत्र आम्ही काम करत होतो. आता नवीन सहकारी आहोत. तर ही क्लॅरियन कॉल आपण का घेतो हे आधी सांगतो आणि मग भारतीय छात्र संसदची माहिती. भारतीय छात्र संसद याची पहिली कॉन्फरन्स आपण पुण्यात घेतो, त्याच्यानंतर महाराष्ट्रात 8 ते 10 ठिकाणी घेतो आणि महाराष्ट्राच्या बाहेर घेतो. त्यावेळेला आपण डिक्लेअर करतो डेट्स, व्हेन्यू आणि कुठले कुठले विषय आहेत. मग ही कॉन्फरन्स आज का घेतो, तर याच्यामध्ये महत्त्वाचा पार्ट असा असतो की आपण मुख्यमंत्र्यांपासून आमदारांपर्यंत लोकांना विविध अवॉर्ड्स देतो. तर ते अवॉर्ड्सचं डिक्लेरेशन आपण पहिल्या कॉन्फरन्सला करत नसतो, पण त्यावेळेला त्याचं फायनलायझेशन किंवा त्याची चर्चा चालू असते. आज ज्या वेळेला आपण इथे जमलेलो आहोत त्यावेळेला आपल्याकडे संपूर्ण माहिती आहे आणि माझे सहकारी महेश थोरवे सर आपल्याला त्या अवॉर्ड्सची माहिती आपण आपल्याला देतो. आणि तिसरं ऑब्जेक्टिव्ह आजच्या कॉन्फरन्सचं असतं की आपले काही प्रश्न आहेत. चौथं ऑब्जेक्टिव्ह असं असतं की आपण जो youth to youth connect program करतो त्याला आपल्याकडनं बऱ्याच वेळेला आहे त्यावेळेला
प्रत्येक विद्यापीठाचाच नव्हे तर प्रत्येक कॉलेजचा सहभाग त्याच्यामध्ये असावा असं मला गुजरातमधून सांगण्यात आलं. गुजरातच्या 3 युनिव्हर्सिटीमध्ये मी गेलो. तर ही मोठी उपलब्धी आहे. ही वेव जी आहे, ही जी सुधारणा सध्या होते आहे, ही सगळ्या भारतभर होते आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मित्रांनो, यावेळेला 35 स्पीकर्स, 3000 विद्यार्थी आणि 15 अवॉर्डीज हे या 13व्या भारतीय छात्र संसदेचं हायलाईट आहे. 150 MLA आणि MLC यावेळेला याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करत आहेत. त्यांच्यासाठी कपॅसिटी डेव्हलपमेंट वर्कशॉप आहेत, त्याचप्रमाणे असेंब्ली स्पीकर्स आहेत, 15 व्हाईस चान्सलर्स या ठिकाणी येत आहेत. मी जसं म्हटलं की बिगेस्ट क्लासरूम, 10,000 विद्यार्थ्यांचं ओपन क्लासरूम अशी याची गणना होते and that imbibe the values of good governance असं म्हटलेलं आहे.
मी असं म्हणालो की जे मुलं MIT SOGच्या माध्यमातून त्या मुलांची एक टेस्ट घेतली जाते, परीक्षा घेतली जाते आणि त्यानंतर त्या मुलांना इथे इन्व्हाइट केलं जातं आणि ते मुलं एवढ्या 10,000 विद्यार्थ्यांसमोर आपलं मत प्रदर्शित करतात. मला असं वाटतं, कुठल्याही डेमोक्रेसीमध्ये विद्यार्थ्यांना मिळालेला सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म हा या भारतीय छात्र संसदेच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. Government of Maharashtra, Government of India या दोघांचंही सहकार्य या भारतीय छात्र संसदेला लाभलेलं आहे. मी परत तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करतो की जितका याचा प्रचार प्रसार
भारतीय छात्र संसद ही 2011ला आदरणीय राहुल विश्वनाथ कराड सर यांच्या विजनमधनं चालू झाली, जी MIT School of Government याचं एक एक्सटेन्शन किंवा उपक्रम म्हणून चालू झाली. सर्व तरुण विद्यार्थ्यांनी भारतीय राजकारणात सक्रिय सहभाग घ्यावा, म्हणजे केवळ इलेक्शन्स नाहीत, पण भारतीय डेमोक्रेसी स्ट्रेंथन करण्यासाठी ब्युरोक्रसी, पॉलिटिको, जर्नालिझम हे जे आणि ज्युडिशियरी हे जे मेन चार पिलर्स आहेत आपल्या लोकशाहीचे, जी जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे, त्या लोकशाहीमध्ये असलेले काही महत्त्वाचे मुद्दे, कन्सर्न्स किंवा प्रॉब्लेम्स किंवा चॅलेंजेस याच्यावर 3 दिवस साधक बाधक चर्चा एका ओपन नॉन पॉलिटिकल प्लॅटफॉर्मवर व्हावी म्हणून भारतीय छात्र संसद चालू झाली. मागल्या वर्षी एक तप पूर्ण झालं, 12 वर्ष झाली आणि आता आपण 13व्या भारतीय छात्र संसदमध्ये प्रवेश करत आहोत. उद्या म्हणजे दिनांक 10 जानेवारीला सकाळी 11 वाजता त्याचं उद्घाटन Honourable Venkaiahji Naidu, former Vice President of India, यांच्या हस्ते होत आहे. 3 दिवस चालणाऱ्या, 10, 11, 12 जानेवारी, 3 दिवस चालणाऱ्या या छात्र संसदेचं व्हॅलिडिक्टरी किंवा समारोप हा मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चव्हाण यांच्या भाषणाने होत आहे. 3 दिवसामध्ये सुमारे 100हून अधिक स्पीचेस आणि 100हून अधिक विद्यार्थी यांची भाषणं, तसेच काही युवा विधायकांना सन्मानित करण्यात येईल. यासाठी आपण www.bhartiyachhatrasansad.org या वेबसाईटवर जाऊन त्याच्या रजिस्ट्रेशन लिंकवर क्लिक करून रजिस्टर करायचं आहे. आम्ही सर्वजण MIT School of Government तसेच MIT world peace युनिव्हर्सिटीचे आमचे सर्व सहकारी आपली उद्या सकाळी 10 ते 10:30मध्ये MIT world peace युनिव्हर्सिटीच्या कोथरूड पुणे येथे आपली वाट बघत आहोत. भारताची लोकशाही सक्षम करण्यासाठी पुढे या, भारतीय छात्र संसदेमध्ये सहभाग घ्या.
Sir, one second, sir.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.